चला जाऊन येतो.
छान झालंय, आवडलं तुला? गोड घ्या, गोड गोड बोला.
गेले गोड गोड बोल.
कायमस्वरूपी. हा, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. शर्विलने तुम्हाला शुभेच्छा दिलेल्या आहेत. ती डिझाईन मला अजिबात आवडली नव्हती, तेव्हा पूर्ण डिझाईनवरची मी काढली. हॅलो नमस्कार, मी दर्शना, आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आहे मकर संक्रांत. तुम्हाला व तुमच्या गोड परिवाराला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तब्येत बिघडलेली आहे, त्याच्यामुळे अजून तुम्हाला आवाजात सुद्धा बदल जाणवत असेल. घरात देवपूजा झालेली आहे, सुगडाची सुद्धा पूजा करून झालेली आहे. बाहेर तुळशीत मी सुगडाची पूजा करणार आहे. चला आता घरात मी सुगडाची पूजा कशी केलेली आहे ते तुम्हाला दाखवते. आहे आजची देवपूजा. ही अशा पद्धतीने देवपूजा झालेली आहे आजची. आणि इकडे मी सुगड पूजून घेतलेले आहेत. जे काय माझ्याकडे घरात होतं, गाजर, मटार, घेवडा, जे काय होतं त्याने मी ही पूजा करून घेतलेली आहेत. आणि वरती तीळ टाकलेले आहेत. चला आता ही घरातली सुगडाची पूजा झालेली आहे. आणि इकडे वाजंत्री आपला ताट वाजवतोय. घरातली ही सुगडाची पूजा झालेली आहे. आता बाहेर हे सुगड तुळशीत नेऊन पूजणार आहे मी. शर्वीला सुद्धा मी आज अंघोळ घालून काळा टी शर्ट आणि काळी पॅन्ट घातलेली. आज जेवणाला पुरणपोळ्या किंवा तिळपोळ्या वगैरे काही केला नाही. सकाळी नाश्त्याला शिरा केला होता गोड म्हणून, कारण आज हे गेले त्यांच्या स्टाफ मेंबरच्या मुलाच्या लग्नाला. शर्विल इथे शेजारी त्यांनी 5 मुलं जेवायला घातली, तिथे गेला. मी एकटीच होती, मग एकटीसाठी काय करू म्हणून साधंसं आपलं काहीतरी बनवलं आणि मी जेवलेली. आता आलेली आहे ब्लॅक फॉरेस्ट केकची ऑर्डर. अर्धा किलोचा केक आहे. आता वाजलेले आहेत बघा 3:25 झालेले आहेत. 5 वाजता त्यांना केक हवाय. आता हा बनवायला घेते मी केक.
आणि 2 वाजे
किती वाजले?
2.
तू यांना शुभेच्छा दिल्यास नाही ते मकर संक्रांतीच्या?
हो, पण माझं मूड गेलं, मूड होता.
मूड गेला की होता?
होता.
मग बोल, होता मूड तर.
गोड बोला.
हा, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. शर्विलने तुम्हाला शुभेच्छा दिलेल्या आहेत. नवीन वर्षातला हा पहिला सण. या पहिल्या सणाच्या मी शर्विलने म्हणजे आमच्या संपूर्ण परिवाराकडून तुम्हाला सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
तिळगुळ घ्या, गोड बोला.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
मम्मी आता केक बोला, मी आता मम्मीची, पप्पाची, माझी झोप नाही गेली, आमची झोप.
हा, आमची झोप गेली कारण आम्ही आता केक बनवणार आहोत, त्याच्यामुळे आमची झोप आता उडालेली आहे. कारण मम्मी आता केक बनवायला गुंतली की मम्मी काही झोपवणार नाहीये, त्याच्यामुळे झोप आता आमची उडालेली आहे. मम्मीच्या मध्ये लुडबुड करायला आम्ही रिकामे झालोय.
हो.
केक तयार झालेला आहे, पण आज झालंय कसं, जशी मला केकची डिझाईन बनवायची होती ती तशी डिझाईन बनलेली नाही, पूर्ण केकची डिझाईन बिघडलेली. मला तर काय आवडलेली नाही ही डिझाईन. अशी झालेली ही केकची डिझाईन. मला केकची डिझाईन ही वेगळ्याच पद्धतीने बनवायची होती, पण ती झाली काय वेगळीच, पूर्ण बिघडलेली आहे ही डिझाईन, काहीच आवडलेली नाही मला. हे आले, गेला गेट उघडायला. केकवरची बघा, मला ती डिझाईन आवडली नव्हती म्हणून मी परत ती डिझाईन सगळी काढली आणि ही आता दुसरी डिझाईन काढलेली. ही बघा, अशा पद्धतीने ही डिझाईन काढलेली, नाव स्वरा म्हणून टाकून घेतलेले. ती डिझाईन मला अजिबात आवडली नव्हती, त्यामुळे पूर्ण डिझाईनवरची मी काढली आणि दुसरी डिझाईन ह्याच्यावर केली.
आता मी करणार आहे तीळ, शेंगदाणा आणि गुळाच्या पोळ्या. तीळ हे जास्त असणार आहे, थोडेसे शेंगदाणे असणार आहे आणि गूळ असणार आहे. ह्या तिन्हीच्या मी पोळ्या करणार आहे. तीळ आणि शेंगदाणे भाजेपर्यंत इकडे पीठसुद्धा मळून घेते. तसं तुम्हाला आता शर्विलची मध्ये मध्ये लुडबुड दिसत नसेल, कारण शर्विल आणि हे गेलेत बाजारात, त्याच्यामुळे मी आता ही कामं पटपट आटपून घेते. शेंगदाणे आणि तीळ भाजेपर्यंत पीठसुद्धा माझं मळून होतं आहे. म्हणजे हे शेंगदाणे आणि तीळ थंड झाले की मग ते सुद्धा मी आता बारीक करून घेते. शर्विल आणि हे आलेले आहेत. शर्विलने बाजारातून येते वेळेस पतंग आणलेली, आल्याला त्याला आनंद झाला की पतंग आणलेली आहे आणि तो आता तुम्हाला दाखवायला लागलेला आहे. आता आम्ही तिळगुळाचा कार्यक्रम आटपून घेतो, कारण हे परत 8 वाजता जाणार आहेत एका कार्यक्रमाला.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, कायमस्वरूपी.
तिळगुळ घ्या, नेहमी गोड गोड बोला. तिळगुळ घ्या, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, डायरेक्ट तोंडात.
पप्पांना
तिळगुळ घे, सगळे गोड गोड बोला.
पप्पांना दे. अरे असं नाही, चमच्यान दे.
थोडं थोडं काय म्हणायचं काय?
काय म्हणायचं, तोंड एवढं फुल भरलंय कसं म्हणता येईल? म्हणजे नाही जरा मला कसं तिळगुळ तरी दे, मग पाया पड.
बरोबर
गोड गोड बोला.
हा हा, हे घे, घे, हे घे, घे. किती खातोय? तिळगुळ घे, गोड गोड बोल.
चला जाऊन येतो. काय झालं?
गोड म्हणा.
अरे पाय जुळवायला सांग, दोन्ही पाया, ह्या एकदा पायात डोकं ठेवतोय, ते एकदा पायात डोकं ठेवतोय. तयार झालेला आपला संक्रांतीचा आजचा मेनू: दूध, डाळीची आमटी, भात, तीळ आणि शेंगदाण्याच्या पोळ्या, बटाट्याची भाजी. आणि हे तुम्ही भजी म्हणू शकता किंवा बेसन पिठाच्या छोट्या छोट्या पोळ्या म्हणू शकता, कारण ह्या मी तळलेल्या नाही आहेत. हे बघा, इथे फ्राय करायचे अजून चालूच आहेत. अशा पद्धतीने फ्राय केलेले आहेत. कारण मला आणि शर्वीला खोकला आहे, तर तळलेले जर पदार्थ खाल्ले तर जास्त खोकला वाढू शकतो, म्हणून अशा पद्धतीने कमी तेलात मी हे असं फ्राय केलेलं आहे. इकडे बघा, शर्विल बसलेला आहे अभ्यास करायला. तीळ, शेंगदाणा आणि गुळाच्या पोळ्या आपल्या तयार झालेल्या आहेत. हे ताट सगळं भरून ठेवलेलं आहे. आता वाट बघतोय फक्त ह्यांची येण्याची. हे आले की जेवायला बसणार आहोत. चला तुम्ही सुद्धा सगळे या जेवायला. आज तुमच्या सुद्धा घरात पुरणपोळी किंवा ती पोळी ही नक्की असणार आहे. नवीन वर्षातला आपला हा पहिला सण. ह्या नवीन वर्षातले सगळे सण आपण असेच उत्साहाने साजरे करू. असेच तुम्ही माझ्यासोबत राहा, तुमचा सपोर्ट कायम असू देत.
लाईक करा, सबस्क्राईब करा. मी अभ्यास करते. मम्मी, छान झालंय.
छान झालंय, आवडलं तुला? खा खा. शर्विला यांची वाट बघून बघून बसला जेवायला. आम्ही ह्या तिळानी गुळाच्या पोळीचा आनंद घेतो. पुन्हा एकदा तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. बाय.